नवीन गाडी. 4x4 सागर आणि माणसं ते एवढे
मॅडम, काय गाडी घेतली नाही, लय ना काय गाडी घेतली गाडी.
किती गोळा झालेत बघितले का?
बघा मग, माझ्या गाडीचा नाद आहे का नाही?
हा.
तिला बघायला एवढे गोळा झाले असं म्हणलं.
हे अशी जर आमच्याकडे ना, आमच्याकडे फक्त ड्रोन झाले गोळा होते तेवढे बघायला. हा.
रात्रीचा.
रात्री ड्रोन आला.
ड्रोन आले एवढे गोळा होतात का नाही?
याच्यापेक्षा जास्त होते ड्रोन आल्यावर, कमी नाही होत.
गोटा बीट आणत ना तुम्ही खालून?
लय वर असते.
हा का?
सागर, तुम्हाला टायर चाक बघ कसले.
बघा ना सर, कुबोटा ट्रॅक्टर.
कुबोटापेक्षा मोठा.
हा?
कुबोटापेक्षा मोठा कुबोटाचा बाहेर घे.
बरं, यांनी काय कशासाठी घेतलेली, काय नियोजन याचं?
हिला आवडते म्हणून.
आवडती म्हणून घेतलेली का?
कोणती कोणती गाडी कोणती म्हणायची?
आवडती म्हणून
बरं, ही कोणत्या कामाला येऊ शकते हे?
हे तुझा
हा.
मिरवणुकीला वगैरे देतो आम्ही तशी तिला.
मिरवणुकीला.
5-6 हजार रुपये भाडं असतं दिवसाचं.
बघितलं ना सागर, नावाचं सगळं डिझाईन केलं. हे यांना कसं, यांना काय वाटलं सांग का? यांच्याकडे उपनेरच असलाय, त्याच्यामुळे ते तिथे शिरलेत. नेमकं उपनेरच्या आणि याच्यात काय बदल आहे? खरं खरं हा, उपनेर मध्ये आणि याच्यात काय बदल आहे?
बरोबर बरोबर.
एवढं त्या ती आवर्जून बघाय गेली याची गिअर सिस्टीम कुठे आहे. हा, काय आहे ते पांडवा तुमच्यात?
बघतोय म्हणलं.
तीच बघा, तीच जाणवलं ना तुम्हाला?
म्हणलं आम्हाला जमलं तर म्हणलं घ्या ओपनर साठी स्पेशल.
आहे का ना, उपनेरसाठीच ना?
हो.
उपनेर म्हणजे ते आपलं हे का?
मळणी यंत्र.
मळणी यंत्र, हा, त्याला असतात अशा गाड्या.
आहेत ना आपल्या घरी.
आहे त्यांच्याकडे, ती आवर्जून बघाय बघितलं.
मग.
बनवलेली आहे घरी, आपल्या घरी.
अशी केली का चांगली?
होय, लाकड याच्यासाठी उज्जैनचं लाकूड आहे काय?
हा, आपण आणलेलं.
हा.
ते लाकूड आहे का?
हा.
150ला दोन आणले आपण आणि बनवायला 300 रुपये गेलेत बसवायला.
किती पडलं?
चार कोंबडी मारण्यात मसाला आहे तो.
पांडवान काय केले माहिती का? ती पुढचं एक इंजिन असतं ना डायरेक्ट, त्या इंजिनचं कनेक्शनच डायरेक्ट ह्याला आहे, गिअरला आणि त्याला.
हा. हा का?
उपनेरसाठी. मग डिझेलवरती, ह्याच्यावर नाहीच.
याचं इंजिन आपलं.
तीच खट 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 ती चालू करायचं.
5 लिटर मध्ये.
सागर, कमी जास्त पडला ते टायर हा.
सर, लई भारी मला.
किती रुपये लिखन रातचा नेले हो चोरून?
सर, चोरी नाही पण गाडीतले भारी दाव सर, 1000 2000 दावच लागले त्यांना.
हा.
दाव बांधले.
हा, दाव बांधले ना. ते एवढं एवढं सिस्टम फक्त बुलेटला बघितलंय, बुलेटला पुढं असतो.
गाड्यांना बी आहे ना.
दावा नाही.
त्याला दावा टोटल जर विचार केला ना तर 12 किलो दावा आहे सगळं.
पण ते बुलेटलाच पाहिलेलं आहे पुढचं ते बंप.
रुपये किलोचा दाव आहे, नाही जास्त.
हा, 120. हे आले, तुम्ही हात लावला ते 160 वाले आहे. मागले 120 वाले.
गाडी गाडी तुफान दिसते.
बरं, ह्याच्यात माग चार जण परसू सारखे बसते बावड्यासारखे.
परसू दादा म्हणले ना, चिल्ले पिल्ले बसते ना.
चिल्ले पिल्ले माग बसते ना. हा, पण हो, काय नवीन जास्त कमी जास्त वाटतंय का?
नाही काय सर.
बघितलंय आपण.
हे ॲव्हरेज काय देते?
8-9 तुझी.
8-9.
हा.
आपल्यासारख्याला परवडायची नाही सर गाडी.
आधी द्यायची चांगली.
अहो थार सारखा फील घ्यायचं पण बरं. आणि वरून पाऊस पिऊस आलो त्याच्यासाठी काय सोय?
ते काय ते माग भुईमुग काढता ना का आपण कांद्यावर कागद घेतो डोक्यावर, तसं ते आतरायचा वरून फक्त एवढंच करायचं.
ताडपत्री. ताड
गोंगता गोंगता म्हणायचं आपला, गोंगता म्हणायचं मराठी भाषेत.
गोंगता गोंगता.
खाली उतरा, खाली उतरा, बसू नका गाडीत.
का हो सर?
मग काय गुजरातचं पासिंग?
गुजरात
अरे
सरांची राईट वा.
बघाय
ज्याला केस आहे ते केसाची स्टाईल ठेवतो, मला केसच नाही मग टकल्याची स्टाईल ठेवायची.
खरंच काय मागून सुद्धा
केस नसलो काय करायचं?
गुजरातचं कसं काय पासिंग आहे?
तिकडचीच आहे ना गाडी,
तुमचं प्रेस नावामुळे एक कुठं अडवायचा विषय नाही लई.
तेवढा नाही त्रास होत.
हा
त्या दिवशी एक आरटीओ वाले भेटले होते आपल्या शिरूरचे, म्हणले अध्यक्ष गाडी एक नंबर बनवली बा. म्हणलं जाऊ कुठेतरी फिरायला, मग काय तर चला म्हणलं, जाऊ म्हणले.
हा हा मग
मग
हे आमच्या पार्टीचं नियोजन चाललंय, चाललंय ना?
नाही, गाडीच चाललंय नियोजन.
विषय पार्टीचं नाही का सागर?
नाही, गाडीच आहे.
नाही ते मोकळा ठेवलाय, ते खाली पाडावं लागते ना काच
एवढं नाही काच बनवली
ठीक आहे जाळी
सगळं.
नाही, एवढी काचच सांगा आपलं काच बनवायची.
नाही आता काच काय ते काय सेपरेट सेपरेट पार्ट थोडे आणलाय त्याला कुठून.
एवढंच एवढंच पार्ट
कशासाठी बनवायचंय? उपनेरला काय गरज आहे?
आपल्या गाडीला.
काय गरज आहे पण त्याला?
फ्रेम बनवून घ्या ना तुम्ही डायरेक्ट, तुम्हाला पाहिजे तशी.
गाडीच बनवत तशी.
सागर तुला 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 जर चुकून आमदार केला काय उभा राहिलाच हा बर का
होईल गाडी, मला गाडी असली हीच गाडी सर, गाडी बनवतो हीच गाडी.
हा
सागर निवडून यायच्या आधी हा
आम्हाला आमदारकीला उभा राहायचं तेवढे द्या आम्हाला गाडी
सागर दा तुमच्या
निवडून आल्यावर काय
प्रचाराला
प्रचाराला मीच येते सागर दादा.
निवडायच्या आधी?
निवडायच्या आधी दोघं तुम्ही फिक्स होय सर, दोघं फिक्स चला.
हा सुल्ला ज्याला कळन त्याला सुल्ला कळन. होय पण मला काय लाग सुल्ला?
त्याला चारी पायाला ताकद असते का? चारी चाकाला
नाही नाही दोनलाच आहे फक्त.
नाही नाही, मागल्या दोन चारी पायाला
तुम्ही कलर आता, कलर आता दिला ना?
कलर आत्ता हा 6 महिने झाले असं कलर देऊन.
माझ्या
कलर आत्ता मारला.
ते काय जुनं मॉडेल आहे ना, लई
बर्थडेला लय मोठं सरप्राईज दिलं होतं गाडी नीट करून.
हा
मटेरियल भेटत नाही. एका एका मटेरियल 6-6 महिने 3-3 महिने थांबावं लागत.
सागर एवढी स्टाईल जिंदगीत जरी जमली, चष्मा सुद्धा बघ कसा व्हरायटीचा आहे.
बरोबर बरोबर सर.
कोणी बसलं तिथं टोचन किती. आ
ऑपरेशन
गोल असते साधारण, कसे असते ते?
आहे ना, आहे ना.
नॉर्मल माणसांचे चष्मे नॉर्मल, हे ॲबनॉर्मल असले का असंच असतं.
आहे का नाही?
ते नॉर्मल नाहीच म्हणायचं.
नाही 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 नाही, नॉर्मल राहून करता काय?
इथं पुढे फक्त एवढ्या लाईट आहेत का पुढं तसं बसवलंय काय बोललं?
नाही नाही तेवढ्या आहेत ना, <clears throat> पुढच्याच लाईटी चालू आहेत त्या.
सफिशियंट आहे लाईट एवढी सगळी?
हा लाईट लय
बदल लय चांगला फोकस आहे. काळी माणसं गोरे दिसत आहेत त्यात काय तर.
बरं बरं आता
गाडीचा सायलेन्सर कसा वर काढला बघा ना.
नाही नाही दांडकी ती मोकळी
दांड काय काय सायलेन्सर सारखे काढले.
सायलेन्सर नाही.
वाटतं पण तसंच वाटतंय सगळं. आरशे सुद्धा कुठं आहेत बघा तुम्ही, कुठं आहेत
आरशी आहेत बघितले ते पुढे
काच खाली घ्यावं लागते ना, मग ते आरशे गुतात आहेत तिथं.
आरशे? ते हातानेच करावं लागत असतील सेट.
सगळं मग हाताने
नाही, एक
हा सेट
हाताने
हा, एकदा सेट करायचे ते आपल्या ह्याच्यावर नाही.
हे सुद्धा आहे ना वर हे, याला काय म्हणतात, एल क्रू, हे सुद्धा असा चिटकाय टाकलाय, वरून टाकलं निकट चिटकून द्यायचं, डायरेक्ट चिटका दे.
पावसा पाण्याचा.
टेप सिस्टीम बिस्टीम टाकून दिली.
बरं, आता मी थांबतो व्हिडिओ तुमचं चलू द्या आता. हे भरपूर लांबून आलेत, बऱ्याच दिवसांनी आलेत.
हो ना.
हा ना, लय दिवसांनी येताना म्हणले मी लय दिवसांनी आले.
हा.
आम्हाला म्हणजे ते पूल झालेला आता माहित झालंय.
कोणता पूल?
तो खाल्ला तिथं पूल नाही का झालेला?
पाहिलंच आहे.
नाही,
आज खालचा रस्ता होता आधी त्या याच्यापाशी, भानगावच्या शेजारी.
निवळगावात.
हा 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 हा.
तो पूल, तो पूल.